विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने गेल्या अनेक दिवसांपासून राज्यात सुरू असलेला प्रचार आदर्श आचारसंहितेनुसार सोमवारी थांबला. त्यामुळे राज्यातील राजकीय वातावरण थोडं शांत राहील असं चित्र असतानाच रात्री अचानक माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्या गाडीवरती हल्ला झाला. काही अज्ञातांनी त्यांच्या गाडीवरती हल्ला केला आणि त्यामध्ये ते गंभीर जखमी झाले आहेत. केवळ anil deshmukhच नव्हे तर राज्यात विविध ठिकाणी अशा तीन घटना सलग घडल्या आहेत. या घटनांविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रेसिता कांबळे आणि आपण पाहत आहात loksatta live. पहिली घटना, माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते anil deshmukh हे आपला प्रचार संपवून कटोलकडे जात असताना बेला फाटा या ठिकाणी काही चार अज्ञातांनी त्यांच्या गाडीवरती हल्ला केला. या हल्ल्यात anil deshmukh गंभीररित्या जखमी झाले. रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या हल्ल्यात anil deshmukh गंभीररित्या जखमी झाले असून विरोधकांनी या प्रकरणी सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र डागलं आहे. आता या प्रकरणी पोलिसांनी चार अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. तर दुसरी घटना घडली आहे अमरावतीच्या धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातील आमदार प्रताप अडसड यांच्या बहिणीवरती जीवघेणा हल्ला झाला आहे. प्रताप अडसड यांच्या बहीण सातेफळ फाटा येथून जात असताना तीन अज्ञातांनी त्यांच्या गाडीवरती हल्ला केला. या हल्ल्यामध्ये त्या गंभीररित्या जखमी झाल्या असून त्यांना पुढील उपचारासाठी अमरावतीमध्ये हलवण्यात आलं आहे. घटना क्रमांक तीन, गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार
सुरेश सोनवणे यांच्या ताफ्यावर दगडफेक झाली.
यांच्या ताफ्यावरती काही अज्ञातांनी हल्ला केला. त्यांना वाळूज पोलीस स्टेशन हद्दीतील एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मतदानाच्या आधी मला थांबवण्यासाठी हा प्रकार करण्यात आला असा आरोप त्यांनी विरोधी पक्षातील उमेदवारांवर केला आहे. घटना क्रमांक चार, कल्याण पूर्व मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार धनंजय बोडारे यांच्या काही कार्यकर्त्यांच्या गाडीवरती जीवघेणा हल्ला झाल्याची माहिती समोर आली आहे. मध्यरात्री काही गाड्यांमधून रात्री पैसे वाटप होत असल्याची माहिती समोर आली होती. त्यानुसार धनंजय बोडारे यांची मुलगी धनश्री बोडारे आणि त्यांचे काही कार्यकर्ते हे पाहण्यासाठी बाहेर पडले असता विठ्ठलवाडी परिसरात दहा ते पंधरा जणांनी त्यांच्या गाडीला घेराव घालत लोखंडी रॉड, बॅटने त्यांच्या गाडीवरती हल्ला केला. त्यानंतर तिथून निघून जात असताना गाडीवरती मोठा दगडही फेकला, ज्यामध्ये गाडीचं मोठं नुकसान झालं आहे. धनश्री बोडारे या दुसऱ्या गाडीत असल्याने त्यांचा जीव थोडक्यात बचावला. या संपूर्ण प्रकरणी धनंजय बोडारे यांनी रात्री उशिरा विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. सध्या या चारही घटनांमध्ये संबंधित पोलीस अधिकचा तपास करत आहेत. या प्रकरणी राज्याचे गृहमंत्री devendra fadnavis यांची प्रतिक्रिया अद्यापही आलेली नाही.
तर anil deshmukh यांच्यावर झालेला हल्ला ही स्टंटबाजी होती असे आरोप भाजपच्या काही नेत्यांकडून केला जात आहे. मात्र प्रचार संपल्यानंतर अशा प्रकारे उमेदवार, त्यांचे घरातले आणि कार्यकर्ते यांच्यावर होणाऱ्या या हल्ल्यांमुळे चिंता व्यक्त केली जात आहे. वीस नोव्हेंबरला राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. त्यापूर्वी या होणाऱ्या हल्ल्यांमुळे राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या संदर्भातील नवनवे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, त्यासाठी पाहत रहा loksatta live.